भाजीला काही नसेल किंवा मग तीच तीच भाजी खाण्यास जर कंटाळा आला असेल तर नक्कीच अशा प्रकारची कुरडईची भाजी एकदा नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे, अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी काही कुरडया घेतलेल्या आहेत, तर अशा प्रकारच्या ह्या कुरडया घरीच बनवलेल्या आहेत. या कुरडयांना अशा प्रकारे थोडंसं ठेचून घ्यायचं आहे मॅशरने. माझ्याकडे लाकडी मॅशर आहे तर त्याने मी अशा प्रकारे मॅश करून घेते. थोड्याशा फुटल्या की लवकर भिजल्या जातात. तर अशा प्रकारचे काही तुकडे झालेले आहेत. आता यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे कुरडईच्या वरती पाणी इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कुरडया छान अशा भिजतील. त्यानंतर वाटण तयार करून घेऊयात कुरडया भिजतात तोपर्यंत. इथे 4 ते 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या, लसूण, मीठ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. अगोदर मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा, नंतर शेंगदाणे मीठ टाकून अशा प्रकारचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदमच बारीक केलेला आहे. कुरडईचा भुगा देखील आपला इथे भिजलेला आहे. अगदी नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा कुरडई छान भिजते 10 मिनिटांमध्ये. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी इथे तेल टाकून घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. आता इथे फोडणीसाठी मी मोहरी टाकून घेतलेली आहे. छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर मस्त फ्रेश कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकला की थोडा वेळ तळून घ्यायचा आणि त्यानंतर लगेच आपण एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो अशा प्रकारे तो देखील लगेच टाकून घ्यायचा आणि छान असा परतून घ्यायचा आहे. जास्त लाल होईपर्यंत परतायचा नाही. तर इथे पिवळं दिसत असेल कांदा, कारण इथे मोहरीचं कच्च्या घाणीचं तेल वापरलेलं आहे त्यामुळे असा कलर दिसत आहे. त्यानंतर मग छान कांदा इथे परतून झाला, थोडासा रंग बदलेपर्यंत इथे मी कांदा परतून घेतला. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून मिक्स करायचं आणि लगेच कुरडईचा भुगा जो भिजून घेतलेला होता तो देखील यामध्ये लगेच टाकून घ्यायचा आहे. किती सोपी पद्धत आहे, एवढी सोपी पद्धत तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल, नक्की बनवून बघा. या सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. लहान मुलांच्या टिफिनसाठी असोत किंवा मग ऑफिसच्या टिफिनसाठी नक्कीच अशा प्रकारची कुरडईचा भुगा भाजी तुम्ही नक्की बनवू शकता. त्यानंतर कुरडया टाकून घेतल्या आणि कुरडया टाकून घेतल्यावर लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं, 1 मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं लाल मिरची शेंगदाण्याचं ते देखील यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आहे. तर इथे बारीकच वाटण तयार केलं आहे शेंगदाण्याचं मी, त्यामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे परतून झाल्या 1 मिनिटभर, त्यानंतर वाटण देखील मी लगेच टाकून घेणार आहे. वाटण खूप छान असं तयार झालेलं आहे, एकदम बारीक. तर ते टाकून घेतल्यावरती लगेच परतून घ्यायचं आहे थोडा वेळ, 1-2-3 मिनिट, आणि मग भाजी लगेच तयार झाली असते. कारण भाजी शिजवायची गरज नसते, आपण भिजवून घेतलेला असतो हा भुगा कुरडया, त्यामुळे वाटण टाकून घेतलं आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता छान अशी चमचमीत आपली ते भाजी लगेच तयार होते. मुलं देखील आवडीने खातील एवढी भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे.
भाजी तयार झाली की गॅस बंद करून घ्यायचा, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, पुन्हा मिक्स करायचं. गरम असोत की थंड झालेली असोत भाजी छानच लागते. कोथिंबीर टाकून घेतली, कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर बघू शकता छान अशी आपली ते भाजी तयार झालेली आहे कुरडईची. तर कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त गरमागरम यासोबत बाजरीची भाकरी देखील छान लागते, चपाती देखील छान लागते. मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. खूपच मस्त ही आणि चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल किंवा करावीशी वाटेल एवढी मस्त आणि छान अशी भाजी झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.